टेन्शन फ्री आहे तेव्हा त्याला प्रेमाने जरा समजून सांगा की बाबा असा असा प्रॉब्लेम झालाय, काय करायचं. हे सगळं नीट बसून प्लॅनिंग करूनच होऊ शकतं.
मी ना पोरीले बदमाश नाही कशी करते.
तुला लय मस्त सुधारायला लागलाय.
आता बोलली ते तुम्हाला राग येतो, नाही बोलली ते तुम्हाला राग येतो.
अरे पण माणूस बाहेरून आल्यावर जरा जेवण बिवून झाल्यावर मग साहेब बोल ना, मग नंतर जेवण झाल्यावर का जेवताना सगळी लिस्ट.
पण मला तुम्ही आता सांगा, तुम्ही ते पाच लाख रुपये का नाही घेतले माझ्या आईकडनं?
माझी मर्जी.
आता बिल भरायला कामाला नसते आले असते काय?
हां, पंधरा वर्षानंतर.
मग त्यात काय झालं?
पाच लाख नव्हती देत तुझी आई, चौदा लाख रुपये देत होती.
मग हा, हेच मला तुमच्या तोंडातून ऐकत होतं. आता तुम्ही कसं खरं बोललात. ते पण घेतलं असतं आजच्या रेटला म्हणजे परवडलं असतं मला. मी बिल भरलं असतं, शॉपिंग केले असते, राशन भरलं असतं. घरामध्ये मनी प्लांट लावा. आमच्या घरात मनी प्लांटच लावत नाही, ते पैसे उगतात, तुम्हाला माहिती आहे काय?
म्हणजे
हं, त्या
तुझ्या आईच्या घरात पैसे उगायचे.
पण नाही लावलं पाहिजे जरा मनी प्लांट. आम्हाला असं वाटतं इथून असं घेऊन पुढे लगत लावलं पाहिजे. एकदा तरी पैसे उग उगतात त्यामध्ये. खरं माणूस लावलं तर उगतो.
खाऊन घे, खाऊन घे.
तू जेवण संपत का नाही आज? इथून तिथून तिथून इथूनच का असं हलवत असतो तुम्ही? तुम्हाला टेन्शन नाही घ्यायचं, तर मला टेन्शन झाले.
एक काम कर, उद्यापासून मी घरात बसतो, तू कामाला जा आणि कमव आणि हे सगळं झेल. बघू तुझ्या दम.
पक्का.
हां, उद्यापासून मी घरात बसतो. तुझं कान फोडीन जरा, गप बस, समजलीस ना? जरा हिसाबात राहा. काय बोलतेस, कुठं बोलतेस?
राहून द्या बोलते. इथे घरामध्ये राशन पाणी संपलं आणि तुम्ही काय, तुमचं काय लागलं, माझं काय लागलं, इथे डोक्याला ताप झालं माझ्या. अजून आज तारीख किती आहे इतके?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस तारीख आहे आज?
एकोणतीस तारीख लागेल.
एकोणतीस तारीख लागले.
काय
ट्वेंटी नाईन तारीख लागेल ना?
कितवीला आहेस तू शाळेला?
अठ्ठावीस तारीख होती, सकाळी तर बघितलं होतं.
अठ्ठावीस तारीख होती आज.
ट्वेंटी नाईन आहे आज. काल ट्वेंटी नाईन आहे, आज तीन आहे आता.
काल तीस तारीख आहे, आज ट्वेंटी नाईन होतं.
आज तीस तारीख आहे. काल मम्माच ऐकू नको.
मग मी ट्वेंटी नाईन.
मम्माने काल एक तीस तारीख टाकली.
सॉरी, बारा वाजून गेले, आता तीस लागले, समजलास का? अभ्यास शिकतोस ना रे?
अरे मी त्या
शाळेत जाताना तू लिहत नाही ब्लॅक बोर्ड वरती? वरती पहिलं तर आमच्या शाळेमध्ये पहिला ब्लॅक बोर्ड वरतीच असायचं डेट, मग कुठला असणार सब्जेक्ट, मग नंतर इथं डिव्हिजन.
टीचरने टाइम टेबल गलत लिहिलेलं.
टीचरने लिहिलंच नव्हतं, टीचरने ट्वेंटी एट लिहिलेलं, मग मला वाटलं ट्वेंटी एट आहे.
डाळ देऊ?
नको आता.
म्हणजे हागीच आहे काय? हे बघा, ही परत खाती इथे येऊन जाऊन. ते आणाय पैसे नाही, ते वीस रुपयाकडे घेतले ते बघा. ते बघ, ते बघ, ते बघ.
मला एक सांग, तीन दिवस झालं हागीज आणून, त्याच्यामध्ये सात पीस येतात.
तुम्हाला एकच सांगते बघा.
तीन दिवस झालं का चोवीस तास तिला हागीजच घालते सकाळ, दुपार, संध्याकाळ?
विचारते मी, संपलं कोण तुम्हाला बोलली काय?
तीन पीस गेले असतील ना, अजून असतील ना चार पीस?
मला पण नाही
आराध्या तर पडले असं.
आवडली ती इथं.
A for B for Tu bye कुठल्या शाळेत शिकलीस? B for cat and D for ball. A for A A for B for C for D for E for E for E for
Elephant.
F for
Fish.
Peach. A for Aru, तू आज पुरा वर्षभर शिकलं पाहिजे ते पुरं A for apple, B for ball सर्व झेड पर्यंत आणि वन टू थ्री पण.
One, two, three, four, four, five, five,
बोलपट पाहिजे.
बोल.
One two three four five six seven eight nine ten.
three. Hey, Dana.
O N E one. Spelling पण शिकायचं. शोरू इथे बस, चल आता बस झालं. काय झालं तुम्हाला? पंखा लावू काय? घामाघूम झालं तुम्ही. एसी लाव, एसी एसी नको नको, एसी नको बाबा. आता हा बिल कसा भरायचं टेन्शन झालंय. ते राशन पाणी संपलंय, सगळं संपलंय, बिल भरायचं, सर्व भरायचंय. थंडी वाजते मला,
जा बंद केला पंखा.
थंडी वाजते मला.
निघ इथं, चल.
Mind your language, okay? याशी मला आलं बोलली.
Doggy,
जा, माझं जेवण झाल्यावर येत ना.
इथे बस, इथे बस. दम नाही बसत आहे जागेवर का?
इथे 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 इथे. हे बघ मामा, तोडली बघ हिने.
हे कच्चे आहे काय हो?
सांगू बाबांना लिपस्टिक डोक्याला सांगू? हे बघ.
असे किती माणसं असतील दुनियामध्ये ज्यांच्या घरात राशन सगळं संपलं असेल का? तुम्ही एकटेच आहे काय? हो, वरडताय तुम्ही. आपण तरी, तुम्ही तरी चांगल्या कंपनी ऑफिसमध्ये कामाला आहेत तुम्ही चांगलं. ज्यांना दहा हजार पंधरा हजार पगार असेल ते काय करत असतील?
I I, पडली पडली पडली. गप्पा गप्पा. असं
माझी लिपस्टिक तोडली तिने. गेलं का पोटात?
पॉडकास्ट चाललंय इकडे.
खरं बोलते, राशन पुरं संपलंय घरातलं. साखर बिकर चायपत्ती सगळं संपलंय. सकाळी शाळेत काय खातील? काय करायचं मला समजत नाहीये.
नंतर बघू, गप.
आता बोला तुम्ही मला.
बघू, आता नाही पाहिजे माझ्याकडे.
नाही. आणि फोन बनवून द्या मला माझा. तुम्ही तोडलात का फोन तो माझा रागात? आणि हा बिल भरायचं उद्या उद्या. आणि हे कर्ज वाढलंय. चिप्स आणले वीस रुपये, त्याकडे वीस रुपये कोण सांगितलं वीस रुपये द्यायचे मला.
काय कुठे गेलं?
जावा हात धुवा, पाणी प्या.
तुला माहित आहे ना प्लेटमध्ये हात नाही धुत मी. ही अशीच नाही बसले, काहीतरी कांड करत असेल ही. बघू जरा काय करते ही.
काय नाही करायचं तुम्ही तो.
अनन्या काय करते तू बघू? शूटिंग करते. तिने सगळं रेकॉर्ड केलं मी बोललेलं ते.
हम्म.
तू पागल झालेस.
हम्म. पागल झाले मी.
ते डिलीट कर, ते डिलीट कर, डिलीट कर ते.
अहो राशन संपलं ऐक. गाईज ही बसली होती गपचूप फोन घेऊन आणि आता हे गेले आतमध्ये. ह्यांना माहिती नाही व्हिडिओ शूटिंग होतं, माहीत नव्हतं त्यांना व्हिडिओ रेकॉर्ड होते करून, त्यांना आता माहिती पडलं आहे. तर ठीक आहे, जे पण काय समोर समोर बोलू आपण कसं काय त्यांचे रिॲक्शन तुम्ही बघितलं ना. ओ बाहेर येतं काय? चला झोपायचं आता.
लाईट बिल भरायचं ना मम्मा, काय झोपते तुझं?
लाईट बिल भरायचं
बिल आलंय, लाईट बिल चार हजार पाच हजार आलंय ना, चार हजार आठशे.
एवढं रात्रीचं लाईट बिल भरायला गेलं तुम्हाला.
ओ या ना.
काय झालं?
पागल झालेस वाटतं मला असं वाटतंय.
अहो जे पण तुमच्या रिएक्शन होतं ते खरं होतं ना.
अरे मग खरंच होतं, मी काय टाइमपास करतोय काय?
हा मग मला दाखवायचं त्यांना होतं.
टुन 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 शाहरुख इथे टुन टुन शाहरुख.
मी पहिलेच त्यांना बोलली होती की तुमचं म्हणजे तुम्हाला मी एक हे करणार आहे, भडकवे कामं करणार की मी बोलणार तुम्ही घरात राशन पुरं संपलं आहे, राशन घरात काय संपलं नाही आहे.
तू कोण आहेस? टुन टुन शाहरुख आहेस? तू टुन टुन शाहरुख आहे.
पण मी हे बघत होती की आणखीन पण अशी माणसं आहेत, गरीब आहेत ते, म्हणजे ज्यांच्या घरात पूर्ण राशन संपतो आणि त्यांची बायका कसं धीर वगैरे घेत नाही, सबर घेत नाही, पटकन ना कधी नवरा येतो कधी नवरा घरी येतो, मग ते जेवायला बसले मग पटकन बोलला ओ राशन संपलंय, ओ बिल आलंय, ओ हे आलंय, पूर्ण एकदमच ते समोर लोट ठेवतात ते.
तू मला सांग, तू तू टुन टुन शाहरुख आहे. तू बाईवरून फटाके आणि तू फटाके बनवलीस का? तू बाईवर फटाके
म्हणून मी तेच करायचा प्रयत्न करत होती कसं तुमचं रिॲक्शन म्हणजे तुमच्यासोबत कसं होतं, तुम्ही कसं करता ते रिॲक्शन तुमचं कसं म्हणजे बाहेर येतं, कारण की
फटाका नाही.
मी घर सांभाळतो ना, मला माहित आहे ना रिॲक्शन म्हणजे काय रिॲक्शन.
ऐक ऐक ऐक, तू नंबर बिंबर तुला कोणी दिलाय?
मी
असंच.
नंबर तुला तुला कोणी दिलाय?
जीव तोडून एवढ्या लांब बाईकवर अपडाऊन करतो तर जीव तुटणारच ना राशन संपलं बोलल्यावर.
पहिला एक
तर गाईज राशन वगैरे काही संपलं नाही घरामध्ये, फक्त मी त्यांना म्हणजे बघत होती, कारण की माझे म्हणजे असं खूप मी असं ऐकायला मला आलं आहे की कधी पण नवरा घरी आला की आमची बायका अशी बोलतात की राशन संपलं आहे, हे संपलं आहे.
पप्पा आई लिपस्टिक लावली तोंडाला बघा. लिपस्टिक पप्पाने तुला डोंगर सोडून ना.
कारण की मी माझं फक्त बोलायचं हेच मतलब आहे की अशी किती बायका असतात की नवरे पटकन घरी आल्यावरती त्यांना बोलतात, त्यांना हे पण विचारत नाही पाणी देऊ का, ओ जेवून घ्या, ओ बसा, असं काय नाही बोलत.
ऐक ऐक,
आल्या पटकन बोलणार ओ राशन संपलं आहे, घरामध्ये हे नाही, घरामध्ये ते नाही, मुलांची शाळा बाकी आहे, मुलांची शाळेची फीज बाकी आहे, हे ते सर्व. तर प्लीज असं करू नका, कारण की प्रत्येक नवरा मेहनत करतो.
असं कसं काय
माझे मिस्टर मेहनत करतात, ते पण करत असतील, तर कधी पण ते येतात थकून हारून बाहेरून, तर त्यांना पहिला पाणी वगैरे विचारा,
वरती खाली साहेब म्हणजे काय
त्यांना थोडा टाईम द्या, त्याच्यासोबत बसा.
गणपती साहेब ना
भले किती वाजू, रात्री बारा वाजू, एक वाजू, दोन दोन वाजू, माझे बोलले
माणूस वैतागून बाहेरून येणार आणि त्याच्या पाठी तुम्ही किरकिर लावणार की हे संपले ते संपले. त्याला सुकून दोन घास खाऊन तरी द्या, त्याची लाईफ नाही.
बोलून बोला, कॅमेरा ऑन आहे.
प्रिया काय चाललंय तुझं?
काय नाही म्हणजे एक म्हणजे आपले सबस्क्रायबर्स एक आहे, त्यांनी मला बोलले की तुम्ही ताई ह्याच्यावरून एक ब्लॉग बनवा, कारण की त्यांची जी वाईफ आहे, नाव घेणार नाही, बोलणार नाही कुठे राहते. तर मी असं म्हणजे तुम्हाला बोललं नाही,
अरे म्हणजे मीच भेटलो तुला मग बलीचा बकरा.
मग दुसरं कोणा बोलू का बाहेरून?
तुला मारून टाकेल. एक एक कप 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 बस बस.
दुसरा कसं असतं, प्रत्येक घरामध्ये भले ते गरीब असू, श्रीमंत असू, या कितीही काही असू, प्रत्येकाच्या घरामध्ये काय ना काय प्रॉब्लेम्स असतात, टेन्शन असतं. आणि जास्त करून टेन्शन आपल्या नवऱ्यांना असतं टेन्शन. तर ते कसं असतं, पूर्ण घर त्यांच्यावरती असतं, बायको, पोरं, घरातलं घर भाड्याने तुम्ही असतं राहत असेल, भाडा वगैरे, लाईट बिल वगैरे पूर्ण त्यांच्यावर डिपेंड असतं.
कोण आहे? कोण काय
म्हणून कधी पण जास्त त्यांना जो दबाव टाकू नको.
काय बोललीस तू मगाशी?
आणि मी कुठे जॉबला जात नाही, मी हाऊस वाईफ आहे, मी घरी असते आणि ब्लॉग वगैरे मला आवडतं बनवायला, म्हणून मी बनवते ब्लॉग वगैरे.
काय बोलली?
तर बिचारे आज ते आले थकून, त्यांना मी सांगितली पण होती मी ब्लॉग काढते करून. तर ठीक आहे, त्यांच्या रिॲक्शन तुम्ही बघितलं असेल आणि ते त्यांना काही माहिती नव्हतं मी ब्लॉग वगैरे काढते.
हा, आता तिथून तिथून पहिले काय बोललीस?
तर हेच सांगणार तुम्हाला मी की जरा नवऱ्यांना समजून समजून घ्या आणि नवऱ्याने बायकोला समजून घ्या.
पहिले काय बोलली? तिथे ना. आणि मग
खूप म्हणजे घरामध्ये खूप शांतता येईल.
तिथून
जर राशन स- खरंच संपलं असेल तुमचं तर एक दिवस नंतर बोला संपलं राशन करून, नाहीतर मग ते कामामध्ये असेल तेव्हा त्यांना बोला, नाहीतर मग ते खा जेवण वगैरे झाल्यावर त्यांना मग बोला, नाहीतर बेडवरती गेल्यावर त्यांना बोला हो राशन संपलंय हो, असं बाजूला झोपून आरामात त्यांना जरा बरं वाटेल.
तिथून हळूहळू
तर तुम्ही ते जेवताना बघितलं तुम्हाला कसं झालं रिॲक्शन, दोन तीन वेळा जेव- जेवताना ते उठले है ना, म्हणून नको असं करायला. म्हणून जरा तुम्ही समजून घ्या मी काय बोलायचा प्रयत्न करते आणि का हा ब्लॉग बनवला.
नाही, माझा बोलायचा काय मतलब आहे?
आता का
माझा बोलायचा हाच मतलब आहे की प्लीज बाहेरून माणूस थकून येतो तर त्याला तुम्ही बोला, नाही असं नाही. आता घरात सगळं सामान संपलं तर डेफिनेटली बोलावंच लागेल, बट त्याला जरा टाइम द्या, त्याला बाहेरून येऊ द्या, बसू द्या, त्याला व्यवस्थित सेटल होऊ द्या घरामध्ये एक अर्धा तास एक तास. तर असं वाटलं तुम्हाला की कुठे थोडासा बसलाय तो फ्री आहे, टेन्शन फ्री आहे, तेव्हा त्याला प्रेमाने जरा समजून सांगा की बाबा असा असा प्रॉब्लेम झालाय, काय करायचं. हे सगळं नीट बसून प्लॅनिंग करूनच होऊ शकतं. हे डायरेक्ट आल्यावर हे नाही ते नाही हे नाही ते नाही, मतलब काहीच नाही.
असं होतो काय काय घरामध्ये, म्हणजे बायका विचार करत नाही की नाही आता कधी आपला नवरा येतो कधी काय माहिती,
अरे पण मग त्या नवऱ्यांचा कधी विचार केलाय त्यांना काय, त्यांची काय परिस्थिती होती?
म्हणून हा ब्लॉग काढलाय मी, म्हणून मी हा
त्यांना असं वाटतं जाऊन कुठेतरी जीव देऊ.
तर त्याचमुळे तर आपले त्यांचे नवरे निघून जातात घरातनं बाहेर, मग काय ते बाहेर वेगळंच करतात, म्हणून ते असं हे सर्व असतं. म्हणून एकामेकाला समजून घेतलं तर आपलं घर व्यवस्थित चालेल.
जाऊ दे आता, चल बस कर, मला झोप आले. पावणे एक झाले, पावणे एक नाही एक वाजले, एक मिनिटं बाकी.
तर गाईज रात्रीचे पावणे एक वाजले, रात्रीचे वेळ दाखवणार नाही. तर गाईज रात्रीचे एक वाजलेत आणि भरपूर उशीर झालाय, पोरं पण जागे झाले. मला हा हा ब्लॉग काढायचा होता कारण ख- खूप दिवस झाले मला हा ब्लॉग काढायचा होता, कारण की माझे जे ओळखीचे एक आहेत त्यांनी मला बोलले होते की ब्लॉग काढ, कारण की तुझा ब्लॉग हमेशा बघत असतात माझ्या घरचे, म्हणजे हे बघत असतात आणि ह्यांना काय माहिती नव्हतं, हे आले अचानक मध्ये. पप्पा मारते तुला बघते ते मग ब्लॉग हा ऐकत जा. तर तुम्ही काय राग मानू नका.
काय ऐकत आहे?
हा तर गाईज खूप भडकले ते, त्यांना माहिती नव्हतं की आम्ही ब्लॉग काढणार आहे वगैरे, आणि त्यांना सांगितलं पण नव्हतं की मी आज ब्लॉग काढणार आहे. तर गाईज तुम्ही काय राग मानू नका. आणि हा ब्लॉग म्हणजे एक असंच होतं, म्हणजे ज्यांच्यावरती बीतते ना त्यांनाच माहिती आहे, कारण की मी असे खूप बघितले माणसं आणि बायका की ते बोलतात ना की आमच्या घरात राशन संपलं आहे तर मी आता माझ्या मिस्टरांना येऊन दे त्यांना बोलते. म्हणजे माझं फक्त एवढंच मन मन हे आहे मतलब आहे की तुम्ही आपल्या नवऱ्यांना समजून घ्या.
आणि त्यांना आल्या आल्या पटकन कुठल्याही गोष्टी त्रास देऊ नका, पहिला पाणी वगैरे विचारा व्यवस्थित. तर ठीक आहे, कोणाला राग मानून घेऊ नका कोणी. तर ठीक आहे, हा ब्लॉग फक्त एवढाच, खूप उशीर झाला आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हां, तुम्ही लाईक करा चॅनलला माझ्या. तुम्ही लाईक करत नाही, कमेंटसुद्धा करत नाही. अरे यार, एक कमेंट तरी करा की तुम्हाला कसं वाटलं करून हा ब्लॉग, हा अजून कुठला कशा ब्लॉग बनवू मी आणि कसं काय. तुम्ही माझी आता साडेआठशे सबस्क्रायबर व्हायला आलेत, पण मला लाईक फक्त दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चाळीसपर्यंत फक्त असतात बस. चाळीसच्या वरती जातं तर जातं पन्नासपर्यंत. मग काय माझे फक्त सबस्क्रायबर एवढेच आहेत पन्नास. मग तुम्ही सर्वांनी मिळून मला सपोर्ट करा. आणि कशावरनं मी ब्लॉग बनवू आणि कशावरनं ब्लॉग बनले पाहिजे, तर तुम्हाला कसे कसे ब्लॉग बघायला आवडतात ते पण मला सांगा कमेंट करून नक्की तुम्ही. तर मी बनव बनवणार त्या तशावरनं ब्लॉग. तर चला, अगर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, शेअर पण करा आणि कमेंट लाईकसुद्धा करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.